विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व पक्ष उत्सव समितीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई येथे चैत्यभूमीवर अभिवादन करण्यासाठी रेल्वेने जाणाऱ्या भीम अनुयायांना अन्न अन्नदान वाटप कर अन्नदान वाटप करण्यात या आले.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबई येथे चैत्यभूमी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी सर्व समाज बांधव व भीमानुयायी हे मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने जात आहे. आणि आजच्या ह्या दिवशी आज आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वपक्षीय उत्सव समिती दोन हजार चोवीसच्या वतीने या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम या आमच्या भीमानुयासाठी, या प्रवासासाठी आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी हा जो उपक्रम आहे, ही जी मानवंदना आहे, ही अशीच आम्ही या ठिकाणी देत असतो. आणि येणाऱ्या काळातही यापेक्षाही मोठमोठाले आम्ही यावेळेस अभिवादनाचे प्रोग्राम या ठिकाणी करणार आहोत. आणि उद्या ज्या मुंबई या ठिकाणी चैत्यभूमीला ज्या महामानवाच्या जे अभिवादन करण्यासाठी जे सर्वस्त भीमसैनिक जात आहेत, त्या सर्वच भीमसैनिकांनी आपल्या जालना ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, पाणी वगैरे राहण्याची सर्व व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जय भीम, जय भारत.